सचिनजी, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. आता एक मराठी चित्रपट आत्ताच नुकताच प्रदर्शित झाला, तोही विदर्भातल्या मातीतला. आणि जे चित्रपट तज्ज्ञ आहे किंवा जे गुंतलेले आहेत त्यांनी त्यावेळेस जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा एक असं म्हटलं की तुमच्या काळातले जे चित्रपट होते ते जे कॉमेडीचा बाज होता किंवा काय होतं की तुम्ही काय दिलं त्या काळातल्या प्रेक्षकांना, कारण आम्ही त्या काळात कॉलेज गोईंग होतं, आम्ही सुद्धा ब्लॅकमध्ये तिकीट घेऊन तुमचं गंमत जम्मत बनवा बनवी सगळं पाहिलं आहे. तर ते म्हणाले ही बनवा बनवी जो चित्रपट होता तो पर्टिक्युलर तुम्ही मुंबईच्या लोकांना, कारण विदर्भात आणि नागपुरामध्ये घर मिळवणं म्हणजे इतकं काही कठीण नव्हतं, पण तो जी तुम्ही मांडणी केली ते सगळी मुंबईच्या वगैरे अँगलनीच तुम्ही ते चित्रपट त्या काळात तुम्ही बनवले, तिघा चौघांनी जे काही केलेले आहेत. आत्ता अलीकडच्या काळात खूप गंभीर असा विषय घेऊन आता चित्रपट बनतात आहे, पण आज मी तुम्हाला बघितलं की तुम्ही आता ह्या चित्रपटाचे स्पॉन्सर झालेले आहेत, तर तुमच्यावर जो प्रेझेंटर झालेले आहेत, क्षमा करा, पण आता तुमच्यावर जो आरोप करत होते हे चित्रपट आजचे तज्ज्ञ की तुम्ही त्या काळात काय ते, पण हा एक गंभीर आणि संवेदनशील विषयाचा एक चित्रपट आहे आणि तुम्ही तितक्याच गांभीर्याने तुम्ही ते एक आता त्याचं प्रेझेंटेशनचं तुम्ही जबाबदारी आहे, तुम्ही त्या लोकांना आता काय उत्तर द्याल?
स्पॉन्सर नाही, प्रेझेंटर झाले. स्थळ चित्रपट प्रेझेंट करणं हेच माझं उत्तर आहे.
तुमच्यावर त्या काळात जे आरोप झाले ते तुम्ही काय दिलं सादरीकरण मराठी प्रेक्षकांना त्या काळामध्ये ते?
अहो, माझा प्रेक्षक खुश आहे. तुम्ही ब्लॅकमधून तिकीट काढता माझ्या पिक्चरचं, ह्याच्याहून मोठं मला अजून दुसरं काय पाहिजे? आणि कोणाला माहिती की जे लोक आरोप करतात त्यांनी पण ब्लॅकमध्ये तिकीट काढलं नसेल, कोणाला माहिती? त्यांना आरोप का करायचा आहे? कारण त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं आहे की जे केल्याने काहीतरी ऐकतील लोक त्यांचं, नाही का? अदरवाईज कोण ऐकतंय? कोण ऐकणार आहे? तर मग असे आरोप करा, म्हणजे निदान ऐकतील तरी. मग आपण गुपचूप ब्लॅकमध्ये जाऊन तिकीट काढायचं सचिन पिळगावकरच्या पिक्चरचं, आणि मग अश्विनी येना गाणं पण म्हणायचं, आणि त्याच्यानंतर हृदय वसंत फुलताना गाणं पण म्हणायचं आपल्या गर्लफ्रेंड बरोबर बाहेर जाताना, आणि मग पत्रकार परिषदेत आरोप करायचे. ठीक आहे, असे भरपूर लोक आहेत हो. त्यांनी काय आता 62 वर्ष चालू आहे माझं करिअरमध्ये, करिअरचे हा म्हणतो मी.
सर, तुम्ही पण दिसणार आहे का पिक्चर?